2000 वर्षांपासून तिबेट हे एक स्वतंत्र राष्ट्र होते. मात्र 1959मध्ये चीनच्या जनवादी बलाढ्य सेनेने तिबेटवर आक्रमण करून तिबेट आपल्या घशात घातला. याविरुद्ध तिबेटमध्ये मोठा उठाव होऊन त्याचे जनक्रांतीत रूपांतर झाले. तो दिवस म्हणजे 10 मार्च होय. या जनक्रांतीत आणि नंतरही चीनने तिबेटमधील 6000 धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळे नष्ट केलीत, तर 12 लाखांपेक्षा जास्त लोकांची हत्या केली. मोठ्या संख्येने बौद्ध लामांची कत्तल केली. अनेकांना कैद केले. अनन्वित अत्याचार केले. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या कृत्याने संपूर्ण जग हादरलं. या घटनेच्या तिबेटियन नागरिकांच्या मनावर खोल जखमा अजूनही ताज्या आहेत. म्हणूनच जगातील सर्व तिबेटियन लोक हा जनक्रांती दिवस पाळत असतात. त्याचाच एक भाग म्हणून भारत तिबेट मैत्री संघ भंडाराद्वारा 10 मार्च 2025 रोजी वैशालीनगर येथील सद्धम्म विहाराच्या सभागृहात तिबेटी जनक्रांती दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येऊन तिबेटी जनक्रांतीत शहीद झालेल्या तिबेटियन शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष महेंद्र गडकरी, तर प्रमुख वक्ते भारत तिबेट मैत्री संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अमृत बनसोड हे होते. याप्रसंगी मनसाराम दहिवले, राजकुमार गजभिये, महादेव मेश्राम, ज्ञानचंद जांभुळकर इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केले. तिबेट भारताला गुरु आणि स्वतःला भारताचा शिष्य मानत असल्यामुळे भारत सरकार आणि भारतीयांनी तिबेटच्या स्वातंत्र्याकरिता, त्यांच्या समस्येच्या समाधानाकरिता मदत केली पाहिजे, असे आवाहनही याप्रसंगी वक्त्यांनी केले. 10 मार्च हा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिवस असल्यामुळे त्यांनाही अभिवादन करून त्यांच्या कार्यकर्तृत्वावर वक्त्यांनी प्रकाश टाकला. संचालन भारत तिबेट मैत्री संघाचे भंडारा जिल्हाध्यक्ष गुलशन गजभिये यांनी तर प्रास्ताविक सचिव मोरेश्वर गेडाम यांनी केले, तर आभार रमेश जांगडे यांनी मानले. कार्यक्रमाकरिता engineer Rupchand Ramteke, Sunil Dhargave, Mahendra Wahane, Ahuja Dongre, Rajesh Madame, doctor K. L. Deshpande, Asit Bagade, Dnyaneshwar Gajbhiye, Arvind Kanekar, Upasrao Khobragade, प्राचार्य सचिन गभने, अर्जुन गोडबोले, रवी ढोके, प्राध्यापक महेश मडके, प्राध्यापक नितेश शहारे, प्राध्यापक भुते, प्राध्यापक गोंधुडे, DF Koche, Shubham Nagrale, Atul Rangari, Sugat Bhimat, Sanmukh Bagade, Sunil Meshram, Shriram Borkar, Suvarnamala Dahiwale, Kalpana Dhoke, Shakuntala Gajbhiye इत्यादींनी सहकार्य केले.